Download the Zee five app now.
Zee मराठीवरील lakshmi niwas या मालिकेत सुरुवातीपासूनच अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळत आहेत, तर प्रेक्षक सुद्धा या मालिकेला पसंत करतायत. जयंत आणि जान्हवीचं लग्न झालं आणि आता जयंतचं खरं रूप सगळ्यांसमोर येतंय. तर सिद्धूला भावना आवडायला लागते आणि त्याला भावनासोबत लग्न करायचंय. पण भावनाच्या मनात सिद्धूविषयी तसं काही नसतं. अशातच आता मालिकेत एक नवीन ट्विस्ट येणार आहे. सिद्धू भावनासोबत लग्न करण्याचे स्वप्न बघतोय. त्याचा साखरपुडा भावनाशी होतो असं सिद्धूला वाटत असतं, पण मंडपात गेल्यावर भलतीच मुलगी त्याच्या बाजूला बसलेली असते. सगळ्यांच्या सांगण्यावरून सिद्धू त्या मुलीला अंगठी घालतो. तर आता सिद्धूचं आयुष्य मार्गी लागणार असं म्हणत भावना खुश होते, पण सिद्धू मात्र नाराज असतो. पाहूया या भागाची खास झलक.
सिद्धूच्या साखरपुड्याचा मुहूर्त नक्की केलाय.
चला, नवऱ्या मुलाने आणि नवऱ्या मुलीने पाटावर बसा.
पण भर मांडवात स्वप्नांचा घात झालाय झालाय.
अरे कसला विचार करतोय सिद्धू? अंगठी घाल.
सिद्धूच्या आयुष्यात ही मुलगी आल्याने आता हा सुद्धा मार्गी लागेल. आज मी खरंच खूप खुश आहे.
मी तुमचा सोडून इतर कोणाचाही होऊच शकत नाही भावना मॅडम.
सिद्धूच्या भावी पत्नीच्या भूमिकेत अभिनेत्री जान्हवी तांबटची या मालिकेत एंट्री झाली आहे. सिद्धू त्याच्या मनातलं भावनाला सांगणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. तेव्हा पाहायला विसरू नका lakshmi niwas दररोज रात्री आठ वाजता फक्त झी मराठीवर. आणि marathi टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.